आहे. या ठिकाणी निरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे डायरेक्टर आदरणीय विक्रम भैया दगडे यांच्याकडून आपल्याला पाचशेचा इनाम आहे.
सुटला सुटला गाडी क्रमांक चौतीस सुटला. चौतीस मध्ये सुद्धा सातच गाड्या पळतात आणि सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय चौतीस मध्ये गट विजय? अतिशय सुंदर अशा लढती आहेत. आड्याल गावठ्या आणि पड्याल नजर आहे आणि नजरनं शेवटच्या क्षणी बाजी मारली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला कोहिनूर हिरा, वय झालंय तरी अजून सुद्धा पळतोय असा हा डमरू.
घ्या पस्तीस लावून घ्या. एक वाज.
गाडी क्रमांक चौतीसचा निकाल, चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी बनेश्वर बसन महेशांना कोंडे, नितीन सेठ कोंडे केळावडे यांची नजर आणि त्यांच्यासोबत डमरू या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.